नमस्कार भावांनो बहिणींनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांनो बहिणींनो. आता मी चहा पाणी करते. आता हर्षूच्या पप्पाला जायचंय कामाला. आणि हेडो कसा वाटतंय तर नक्की सांगा. आता झाली माझी सकाळची सुरुवात. आता त्याला लय उशीर होतोय कामावर यायला. आधी चहा ठेवते मी आता. जास्त काय मला भाकर करायची नाही, तिखट भाकर करायला लागले मी. तर याच्यात मी तुम्हाला काय दाखवलं नाही काय काय साहित्य घेतलं. थोडा सांबार, लसूण, हिरव्या मिरच्या आणि थोडं मीठ. तिखट भाकर बनवायची बिस्किटासारखी. तेल घेते याच्यात ह्या पिठात भिजवताना. थोडी साखर टाकते आता चहा. अद्रक संपली आपली. जास्त काही गोड चहा घेत नाही ते.
अद्रक आणले का नाही तुला?
अद्रक का?
हा.
आता येईल ना दारावर.
दारावर पण तिथून घेऊन यायचे ना. कटाळा काय करायचा, अद्रक संपली तर आणायची.
कटाळा नाही केला मी.
मग?
आता दारावर येते मी इथं, त्याच्यामुळे मग मी गेले नाही घ्यायला.
दारावर येते पण आता मग चहा आता नंतर पिणार आहे का डबल?
तुम्हाला बिगर अद्रकीचा चहा आवडत नाही. संपली अद्रक.
म्हणून तर म्हणायला लागलो ना, आणायची असतील मग.
आणावं लागल.
आता काय चहा प्याले हो?
येऊ का घेऊन?
वरून खायचे का आता?
सांगा ना, घेऊन येऊ का?
नाही नाही, राहू दे आता.
त्या मावशीच्या इथं जवळच आहे, मग घेऊन येते.
आधीच यायची ना घेऊन, आता टाइम नाही ना. हा.
आता मला आठवण नाही राहिली हो.
कशाची?
अद्रक आणायची.
हां.
तुम्ही घेऊन येत असता. आता किती दिवस झाले तुम्ही घेऊनच नाही आले. नाहीतर येता येता तुम्हीच घेऊन यायचे तिथून, त्या मावशीच्या तिथून. एकच भाकर टाकायची. एक भाकर म्हणते न थोडं शिल्लकच होतंय.
बरं, तुला काय काय आणून देणं लागते? टमाटे आणून द्या, अद्रक आणून द्या, मग हे काम आहे का ते?
आता टमाटे तर मी काल म्हणून तुम्ही तिकून आणत असता, चांगले येते तिकडं.
हं?
थोडं हे राहिले याच्यात तिखट, मिरची पाव मिरची आहे ना, टकर येते मग तुमच्या तोंडात. पा थोडी जाडी जाडी दळल्या गेली नाही आपण मिक्सरमध्ये.
पुऱ्या खायच्या तिखट?
नाही नाही, पुऱ्या नाही आवडत मला. आणि तुला पुऱ्या करायची तर उल्हास राहतो का, पुऱ्या करू का पुऱ्या करू का?
<laughs> पुऱ्या करू का म्हणून तिखट पुऱ्या लय भारी लागत्यात.
हा,
तिखट पुऱ्या चहा सोबत.
मला नाही खाऊ वाटत जास्त.
नाही तर नाही, नाही तर नाही.
हं?
एक टाकायची मला भाकर तुम्हाला.
हम्म.
तुम्हाला सर्दी हे झाले आता,
हा,
तुम्हाला थंडीत जावं लागते ना उठून, त्याच्यामुळं.
त्यानं थोडी झाली. सर्दीचं काय असते ते का?
हा ते पाणी नव्हतं का आपलं हे झालं, ते दादा गावाला गेले, मग आपल्याला तरी पण गरम पाणी तुम्ही कारखान्यात तुम्हाला ते फिल्टर पाणी आणि घरी साधं ते गावाला गेल्यामुळं मग आपल्याला तरी पण म्या गरम केलं होतं, ते पाणी गरम करूनच प्यायचं, पण पाणी बदल झाल्यामुळं आपल्याला तसं झालंय ते पाणी बदल झाल्यामुळं.
हा. हम्म. हम्म.
झालं आता एक भाकर टाकायची होती मला तुम्हाला, जास्त काय टाकायची नव्हती.
हम्म.
आणि हर्षल काय आवडत नाही,
हम्म.
त्याला आवडत नाही
काय?
ही तिखट भाकर.
त्याला बाहेरच्याच वस्तू आवडते जास्त.
<laughs> काल मस्त मित्रा मित्राच्या पार्टी झाली लगेच यायची शाळेत.
हम्म. म्हणे ना अलग अलग आणलं होतं नाश्ता.
हा अलग अलग आणला होता म्हणे.
हम्म.
आता 12 वाजता येईन त्यो, 12ला.
हम्म. हम्म.
चला मग नवीन वर्षाचं न्यावर आम्हाला कुठं फिरायला. हा
अरे काय तुला फिरायचं फिरायचंच पडेल राहते.
नेता का फिरायला नवीन वर्षाचं?
नवीन वर्षाचा टाइम आहे का माझ्याजवळ? मला कामाला जायचं आहे ना.
सुट्ट्या राहत नाहीत कामायला, सुट्ट्या राहत नाहीत.
मग नवीन वर्षाची सुट्टी काय करायची? नवीन वर्षाचं म्हणजे कसं आहे, काम वर्षभर चाललं पाहिजे मस्त.
चालू पाहिजे काय तसं असते काय?
तसं नसते म्हणा आपण. हं?
जातेत नवीन वर्षाची मस्त कडक शकू देते या भाकरीला, आता कडक कडक होऊ देते लगे तुम्हाला जशी आवडती तशी, आणि नंतर मग तेल लावते.
आपण पहिल्यांदा जात नव्हतो आपण फिरायला.
जात होतो,
मग तुला फिरवलं नाही मी कधी?
फिरवलं,
मग
पण मला तर लांब लांब जाऊ नाही वाटत, मला गाडी लागती तर.
पण आता लेकरं मोठाले झाले.
आहे ना, मला गाडी लागती ना तर लांब लांब फिरायला जाऊ वाटत नाही. मला लई चक्रा येतात गाडीत, वांट्या होत्यात गाडीत, म्हणून मग मी लांब लांब जात नसते, जवळच ऑटोत जायचं आणि यायचं.
हम्म. हा.
फक्त मला ऑटोतच वांट्या होत नाही, बाकी मग लय पण गाडी लागतात मला. मी घरून येता येताच कशी येते मलाच माहिती आहे.
आता एखादी रजा असली का नाही, काही सण गिन असला तर मग मस्त जाऊ दर्याच्या काठी फिरायला बस.
हा. हा. हा, तुम्ही काय म्हणे आपण पावागडला जाऊ आहे ना, पण मला गाडी लागते ना.
जाणं नाही झालं ना.
पण मला गाडी लागते म्हणून मग एवढ्या लांब नाही मला फिरायला येऊ वाटत.
हम्म.
जवळ जवळच जाऊ वाटते, फक्त मला चौपाटीत जाऊ वाटते, तर ते पण जवळ आहे म्हणून म्हणते मी.
हा.
मग मला पा कशी भाकर झाली तुमची.
मस्त मस्त, वा वा वा, व्हेरी नाईस.
आता तुम्ही लय अद्रक अद्रक करता, आता लगे पावशे रिक्षीने अद्रक आणून ठेवते, नाही तर अर्धा किलोच आणून ठेवते. तसंच करावं लागेल मला आता. आता लाल झाल्यावर भारी लागते ती खायला लगे कडक.
हम्म.
मला तर चहा सोबत काहीच खाऊ वाटत नाही.
आज नवीन वर्षाचा मामाचा बड्डे आहे ना?
हा, आज माझ्या बाबाचा बर्थडे आहे नवीन वर्षाचा.
आहे ना?
हा.
माझ चांगला जन्म आहे त्याचा नवीन वर्षाचा.
हा, नवीन वर्षाचा जन्म आहे माझ्या बाबाचा.
ध्यानात राहते मस्त आहे का नाही?
हा, नवीन वर्ष आलं म्हणजे आम्हाला माहीतच माझ्या बाबाचा बर्थडे आहे म्हणून.
हा, मग तू विश केलं का नाही सकाळी?
रात्री 12 वाजताच.
वा.
रात्री 12 वाजताच मी माझ्या बाबाला फोन लावला होता.
मी हा?
तुम्ही बोलले होते ना?
कोण?
पण झोपात होते ते.
कोण झोपात होत?
माझे आई बाबा.
हम्म.
त्याला वाटलं असं एवढ्या रात्री फोन काहून आलाय.
नाही नाही, त्याला माहीतच असेल ना आता नवीन वर्ष.
पहिल्यांदा नवीन वर्षाचे झोपत नव्हते माझे आई बाबा, पण आता गोळ्या औषधी घ्यावं लागतात ना. माझ्या आईला अटकची बिमारी असल्यामुळं मग गोळी घ्यावं लागते आणि बाबाला गोळ्या घ्याव्या लागतात, पॅरिलसचा झटका येईल म्हणून. तर मग त्या लय झोपा येतात त्या गोळ्या औषधीने.
हा.
चेव म्हणजे बाबाला चेव राहतोय म्हणा, तर आईला जर एकदा त्या गोळ्या घेऊन जर झोपली नाही ना आई, तर मग आईला झोपच येत नाही. म्हणून गोळी घेणं आणि झोपणं संगच मग झोप लागते आईला.
हा.
मग त्याच्यामुळं आम्ही उठवत नसतो तिला. पहा आता आपली भाकर झाली. स्टेटस टाकावं लागल मला आता माय बाबाचं.
बड्डे.
मग भैया आल्यावर टाकायला लावायचं ना का आत्ता टाकायचं?
आता टाकायचं ना.
हां.
व्हिडिओ बनवून ठेवले.
Okay okay.
त्यामुळं आत्ताच टाकायचा. मग काय सुरू आहे तुमचं नवीन वर्षाचं काम? चांगले चालू आहे का?
हो.
पा, झाली तुमची भाकर खाण्यासाठी तयार. पा.
वा, मस्त बनवली गड्या खरंच. मस्त शेकली बी, फर्स्ट क्लास वाटायला लागली.
चहा सोबत. बाय भावांनो, बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.